हे आज बुफेमध्ये मेन अट्रॅक्शन नॉनव्हेजमध्ये होतं रोस्टेड डक विथ रोस्टेड.
नमस्कार मंडळी, कसं काय, बरे आहात ना? तर माझ्या नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर एकतीस डिसेंबर आहे, वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आजचा शेवटचा दिवस म्हणजेच खरंच सर्वांसाठी खूप वेगळा असतो. एक कोणाचे इमोशन्स असतात, कोणाच्या भरपूर गोष्टी असतात. आपण वर्षभर काय केलेलं आहे या गोष्टीचा आपण विचार देखील केलेला असतोय. परंतु आज मी तुम्हाला माझा आजचा रुटीन शेअर करते आहे. हॉटेलमधला आम्ही काय काय करणार आहे हॉटेलमध्ये. कळत न कळत आपण नेहमीच काहीतरी चुका केलेल्या असतात, त्या चुका रिपीट होऊ नये म्हणून आपण डेली व्लॉगमध्ये त्यावरती चर्चा करूया.
त्याला माहिती आहे आईने कॅमेरा ऑन केला की ई करायचं. खा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खा. सो मंडळी, आता आम्ही ब्रेकफास्ट करायला रेस्टॉरंटमध्ये आलोय आणि पूर्ण बुफे दाखवायचं म्हणजे ना तर रेस्टॉरंट फार रिकामा पाहिजे ऑलरेडी. तर मंडळी, ब्रेकफास्ट करून मस्तपैकी रूममध्ये बसली आहे. अजून आंघोळ बाकी आहे, कारण आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. जर पहिला दिवस असता तर सकाळी उठून सगळंच आवरलं असतं एक जानेवारीचा, पण तसं नाही आहे. तर <laughs> म्हणजे आजचा दिवस पूर्णपणे एन्जॉय करते, कारण की उद्यापासून नवीन टार्गेट, नवीन गोष्टी अंमलात आणायच्या आहे आपल्या डेली रुटीनमध्ये. ते तर मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, कारण की आपल्या चॅनलमधून मी नेहमी चांगलंच दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर बघू, खूप काही गोष्टी प्लॅन केलेल्या आहे. आता तिशी गाठली आहे मी आणि तिशी नंतर बायकांना काय काय प्रॉब्लेम्स असतात हे तुम्हाला माहितीच आहे. जर तुम्ही तीस क्रॉस केला असेल किंवा तिशीमध्ये आला असाल तर तुम्हाला नक्कीच त्या गोष्टी हेल्प होतील माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजच्या दिवसाचा रुटीन मी थोडाफार काय आहे हॉटेलमधला शेअर करेलच. आणि चला बघू. <coughs> आणि चला आता थोडंसं एडिटिंग बाकी आहे माझा, तर ते एडिटिंग करते आणि जेवणात काय काय येतं ते बघूया पुढे काय काय आहे. आजचा दिवस तर निवांतच आहे असं, कारण घरामध्ये काही करायचं नाही आहे. तर I hope तुम्ही माझे व्हिडिओ एन्जॉय कराल. मला माहिती आहे की हॉटेलचा व्हिडिओ आहे आणि आता दाखवण्यासारखं एवढं काही नाही आहे हॉटेलमध्ये, कारण की रुटीनच काही नसतो, इथे निवांत असते मी. चला मंडळी, तर आता थोडंफार एडिटिंग बाकी आहे, ते एडिटिंग मी पूर्ण करते. व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, ऑलरेडी खूप लेट झाला आहे. निवांत उठले होते, म्हटलं चला आज थर्टी फर्स्ट आहे तर थोडं निवांतच करूया, सगळ्या गोष्टी एन्जॉय करत करत. आपण जी जगलो आहे, आपण ज्या चुका केल्या आहे दोन हजार तेवीसमध्ये, त्या चुका, त्या गोष्टी, तो रुटीन मला आता पुढे रिपीट करायचं नाहीये. जरी आपला नवीन वर्ष गुढीपाडवा असला तरी बाय कॅलेंडर तर चेंज झालेला आहे की नाही.
आइये शुभा, खाऊ खाऊ आलाय, खाऊ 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 खाऊ. सो मंडळी, फायनली इथे लंच आलेला आहे आमचा. तर इथे वैष्णवीसाठी फेवरेट तिच्या बाबांनी पाठवला आहे pizza आणि या ठिकाणी आहे माझ्यासाठी काय पाठवलं असेल? ओ my God, आज संडे स्पेशल पाठवलेला आहे चिकन बिर्याणी.
Good.
आणि या ठिकाणी शिवबासाठी आहे पास्ता आणि हे कर्ड.
Good.
तर अजूनही मी अजूनही मी फ्रेश झालेली नाही. लंच आलेला आहे माझा आजचा थर्टी फर्स्ट, म्हणजे लिटर ॲक्च्युली फारच रिलॅक्स चाललेला आहे. मस्तपैकी आम्ही आता जेवण करतो, फ्रेश होतो. संध्याकाळी पार्टी आहे हॉटेलमध्ये, तर तो व्लॉग देखील मी शेअर करणार आहे. कुठे चाललोय आपण? ज्यूस प्यायला चाललोय. आता बेड दिसत नाही ना? इकडे बघ बाबू, माझ्याकडे इकडे बघ.
Cuba.
दोन हजार तेवीस ला टाटा बाय बाय करण्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. चाललो आहे खाली रेस्टॉरंटमध्ये. तर बघूया काय काय आहे खाली.
James
काय
James.
आज बुफेमध्ये मेन अट्रॅक्शन नॉनव्हेजमध्ये होतं roasted duck with roasted sauce आणि इथे होतं गोस्ट चिकन दरी, म्हणजेच एक बिर्याणीचा प्रकार आहे हा. तर नॉनव्हेजमध्ये खूप सारे व्हराय व्हरायटी होत्या ह्या ठिकाणी, पण मी तुम्हाला आता व्हेज दाखवणार आहे because मी सकाळी खाल्लं होतं नॉनव्हेज, म्हणून आत्ता मी खाणार व्हेज. माकी दाल आहे आणि व्हेज कोफ्ता आहे, मिक्स व्हेज आहे, जलफ्रायझी आहे, पनीर कोफ्ता होता, मिक्स व्हेजिटेबल होतं. त्यानंतर इथे चायनीजमध्ये होतं हाँगकाँग व्हेजिटेबल्स आणि नूडल होते. आणि इथे कॉन्टिनेंटल डिश आहे. मी सगळे नावं वाचले नाही कारण की सगळं वाचत बसण्यात ना पाठीमागे गेस्ट पण होते, त्यांना पण बुफे घ्यायचा होता, म्हणून मी जास्त टाईमपास केलाच नव्हता. लाईव्ह काउंटर होते, खूप सारं होतं, परंतु सगळं शूट करणं इम्पॉसिबल होतं आज, कारण की गेस्ट प्रचंड होते, हॉटेल सोल्ड आउट होतं. सो मी आता जेवणामध्ये सगळंच व्हेज घेतलेलं आहे. ही माकी दाल आहे <laughs> आणि हे असं जेवण आहे आमचं.
या ठिकाणी आलू टिक्की आहे, पण ते दिसणार नाही कारण की सगळी गार्निश केलेली आहे. त्यानंतर आहे दही भल्ला.
गेस्ट जास्त असल्यामुळे जरा आम्ही शांत ठिकाणी येऊन जेवत बसलेलो.
अगं बाई, आता कसं करायचं हे?
हे
उरलेलं घेऊन जावा रूममध्ये.
काय माझं दुखतंय.
काय दुखायला लागले?
तिला अजून झालंय दातात. काय विषय आहे? खा ना तू, खा की जरा.
ठीक आहे, ओके, डन गाईज.
बरं, आम्ही आम्ही आम्ही
बाय बाय.
तुम्ही खा, हे सगळं सोडून रूममध्ये जा. काय करायचं अजून?
डेझर्टला येऊ का?
डेझर्ट इथं समोरच आहे, लॉबीचंच आहे.
बारा वाजता ते बोलवशील ना आम्हाला?
हां.
तर डिनर झालेला आहे आणि आता मी डेझर्ट खाते. तर one of my favourite dry gulab jamun आणि कॅरमल कस्टर्ड, आणि हे तर वैशूलाच आवडते, तर त्यामुळे मी पहिला माझं खाणार आहे गुलाबजामुन. आणि पुढे पार्टी आहे थर्टी फर्स्टची. आता तर वाजले साडे दहा, अजून वेळ आहे न्यू इयर पार्टीसाठी. तर हां हां तर बारा वाजता मी येणार आहे खाली, मग ते फुटेज मी पुढे अटॅच केलेले आहे, नक्की बघा.
मी जो ड्रेस घातलेला आहे ना, तर तो वरचा टॉप आहे फक्त दीडशे रुपयाला मी मेशोवरनं घेतला होता आणि खूप क्लासिक दिसतो. जी पॅन्ट आहे ना, ती पॅन्ट आहे माझी सहाशे रुपयाला, जी मी तुळशीबागवरून घेतली होती. चला आता आम्ही रूममध्ये चाललो आहे आणि येणार आहे बरोबर अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला खाली.
તું જા કાંઠેથી જા તું જા ગોતી લો તમે ગોતી લો ગોતી લો.
थांब जराशी, थांब.